आज आपण बघतोय नगर येथे एका वकिलांवरती हल्ला झाला आणि त्याच्या निषेधार्थ आज खेड राजगुरुनगर वकिलांनी जो आहे तो या ठिकाणी निषेध नोंदवायला सुरुवात केली सध्या आपल्याला पाहायला मिळून येते. या ठिकाणी सध्या बघतोय आपण वकील संरक्षण कायदा व्हावा यासाठी हे सगळे वकील जे ॲडव्होकेट जे आहेत त्या ठिकाणी एकत्रित झालेले पाहायला मिळत आहेत. खरं तर आपण बघतोय या ठिकाणी खेड भागामध्ये या ठिकाणी खरेदी खतं असतील, अनेक जी कामकाजं आहेत ती याच वकिलांच्या माध्यमातून केली जातात, परंतु आज हे सगळे कामकाज जे आहेत ते आज ठप्प आहेत. आज निषेध नोंदवला सगळ्या ॲडव्होकेट वकिलांनी. माझ्याबरोबर वकील आहेत. सर, काय सांगाल एकंदरीत सध्या आता वकिलांवरतीच आरोपींकडून हल्ला होतोय, वकील देखील सध्या आता सुरक्षित नाही आहेत, काय सांगाल?
श्रीरामपूर येथे 29 तारखेला ॲडव्होकेट आवताडे यांच्यावर हल्ला झाला. सदरचा हल्ला भर कोर्टामध्ये न्यायाधीशांच्या समोर काम करत असताना आरोपीने वकिलांना डायसवर आपटलं, इथपर्यंत मारामारीची व्याख्या केलेली आहे. यापूर्वी देखील मारामारीच्या घटना बऱ्याच झालेल्या आहेत. वकिलांना मारहाण होणं यापुढे आम्ही खपवून घेणार नाही. या दृष्टीने आम्ही खेड बारच्या वतीने परवा ठराव पारित केला आणि आज दिवाणी फौजदारी रजिस्ट्रेशनचं काम असो, बाकी तहसील कचेरीतलं काम असो, प्रांतकडचं असो, सर्व प्रकारचं काम आम्ही 700 वकिलांनी एकमताने बंद करण्याचा निर्णय घेतला आणि त्यानुसार हा ठराव मोर्चा, निषेध मोर्चा आम्ही आज केला. भविष्यात आमची सरकारला मागणी अशी राहणार आहे की वकिलांना वाढते गुन्हे पाहतात त्यांनी काम कसं करावं याच्याकडे शासनाने लक्ष द्यावं आणि त्वरित ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लागू करावा आणि नुसता लागूच करावा नाही तर तो तात्काळ त्याची अंमलबजावणी करावा असे वेळ आलेले आहे. तर माझं सर्वांना एकच सांगणं आहे की आमची दखल कुणीतरी घ्यावी. आमची दखल म्हणजे वकिलांची दखल घेणं हे कोणत्याही दखल न घेणं हे कोणत्याही सरकारला परवडणार नाही, अशी आमची पूर्ण भूमिका झालेली आहे. तर आमचं म्हणणं आहे की ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट लवकरात लवकर लागू करावं.
माझ्याबरोबर इथं अजून काही महिला आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. ताई, खरं तर आता सध्या म्हणजे तुम्ही देखील अनेक अशा केसेस लढल्या असतील, अनेक अशा आरोपी असतील, बाकीच्या इतर गोष्टी असतील, पण त्यांनी आता आरोपींनी थेट वकिलांवरती हल्ला सुरू केला, आज निषेध नोंदवत आहे. काळ्या फिती बांधून आज त्या वकिलावरती जो हल्ला झाला त्याचा निषेध नोंदवत आहे, काय सांगाल?
खरं तर मग एक महिला आज कोर्टामध्ये आरोपी असतील किंवा पक्षकार असेल याची बाजू मांडत असताना अनेक वेळा प्रतिस्पर्धी जे आरोपी असतात ते बऱ्याच वेळा महिलांवरती एक अगदी म्हणजे वाईट नजरेने किंवा अगदी आपण असं म्हणू की बाबा 354 सारखे देखील बऱ्याच वेळा हल्ला करण्याचे प्रयत्न करतात. तर माझी अशी मागणी आहे की आपल्या महाराष्ट्र राज्य असेल किंवा भारतामध्ये अगदी महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये आज पुढे येत आहे, त्याप्रमाणेच कोर्टात देखील त्या अगदी सक्षमतेने काम करतात आणि हे हल्ले जे भ्याड हल्ले होत आहेत तर ते त्याचा निषेधच आम्ही या ठिकाणी करतोय. अगदी श्रीरामपूरला जी घटना झाली तर त्या घटनेत देखील आवताडे सरांवरती जो भ्याड हल्ला झाला, पण त्यांनी पक्षकाराची बाजू मांडत असताना त्यामध्ये जी व्यवस्थित बाजू आहे तीच त्या पद्धतीने मांडली, परंतु त्या आरोपीला त्या पद्धतीने जो काय हे झाला आणि त्यांनी त्या सरांवरती जो हल्ला केला तर त्याचा तो भ्याड हल्ला आहे, त्याचा आम्ही सर्व महिला भगिनी या ठिकाणी निषेध करीत आहे.
आज खेड भागातील कोणती कोणती कामकाजावरती तुम्ही आज बहिष्कार टाकलेला आहे?
आज या ठिकाणी दिवाणी आणि फौजदारी कोर्ट असेल किंवा अगदी अतिरिक्त जिल्हा न्यायालय असेल, तसेच प्रांत तहसीलदार, तसंच रजिस्ट्रेशन म्हणजे या ठिकाणी दुय्यम निबंधक कार्यालयात जे दस्त होतात ते करण्यासाठी देखील या ठिकाणी आज वकील करणार नाहीयेत. तर या ठिकाणी सर्व प्रकारचं जे लीगल काम आहे त्यावरती आज आम्ही बहिष्कार घालत आहे.
आपण बघतो एकंदरीत आज खेडे भागामध्ये तसं पाहिलं गेलं तर खरेदी विक्रीच्या ज्या त्यांनी दस्तावेज केले जातात त्या सर्वपणे आज त्या ठिकाणी बंद असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळून येते. परंतु आज बघतोय आपण सगळ्या वकिलांनी दंडावरती काळ्या पट्टी बांधून या ठिकाणी सध्या निषेध व्यक्त केलेला सध्या आपल्याला पाहायला मिळून येतोय.
वकील संघटनेचा
डीजी.
विजय असो, विजय असो.
वकील संघटनेचा. वकिलांवरचे हल्ले वकिलांवरचे हल्ले.
थांबलेच पाहिजे, थांबलेच पाहिजे.
वकील एकजुटीचा, वकील एकजुटीचा.
विजय असो.
ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट मंजूर, ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट मंजूर.
झालाच पाहिजे.